बातमी जतमधून. मोटारीच्या धडकेत दोघे दुचाकीस्वार ठार. जत नजीक रेवनाळ फाट्यावर अपघात, चालक ताब्यात. जत शहरापासून जवळच असलेल्या रेवनाळ फाट्याजवळ कारने मोटरसायकलला जोराची धडक दिली. या अपघातात सोलापूर जिल्ह्यातील सांगोला तालुक्यातील महिम येथील अजय लिंगप्पा कारंडे वय वर्ष तेवीस व प्रशांत दत्तात्रय लोखंडे वय चोवीस हे दोघे जागीच ठार झाले आहेत. हा अपघात शुक्रवारी सायंकाळी पावणे पाचच्या सुमारास घडला. या प्रकरणी कार चालक प्रशांत पवार, राहणार बारामती, यास ताब्यात घेतले आहे. मयत अजय कारंडे व प्रशांत लोखंडे हे त्यांच्या कामानिमित्त दुचाकीने एम एच पंचेचाळीस ए यू तेहतीस त्र्याण्णव जत शहरात आले होते. जतहून काम आटोपून ते आपल्या क- माहीम या गावाकडे निघाले होते. त्यांची दुचाकी रेवनाळ फाट्यावरील बस थांब्याजवळ आली असता समोरून बारामतीकडून येणाऱ्या कारने एम एच बेचाळीस बी एन नव्याण्णव त्र्याण्णव समोरासमोरच दुचाकीला भीषण धडक दिली. दोन्ही वाहने वेगात असल्याने कारने दुचाकीला धडक देताच दुचाकी तब्बल दीडशे फूट सिमेंट रस्त्यावरून फरफटत गेली. त्यामुळे दुचाकीस्वार कारंडे व लोखंडे यांच्या डोक्याला, हाताला, पायाला गंभीर इजा झाल्याने दोघांचा जागीच मृत्यू झाला. या घटनेची माहिती पोलिसांना मिळताच पोलिसांनी तातडीने घटनास्थळी भेट दिली. त्यानंतर दोन्हीही मूत्र त्यानंतर दोन्हीही मृतदेह शवविच्छेदनासाठी जत ग्रामीण रुग्णालयात आणण्यात आले.